नमस्कार, आपले BULDANA SAMACHARमध्ये स्वागत आहे. शेतकरी बांधवांना पुरेसा पाऊस झाल्याशिवाय पेरणी घाई करू नका, कृषी अधिकारी यांचे आवाहन. जिल्ह्यात 7,35,000 हेक्टर क्षेत्रावर खरीप पिकाच्या पेरणीचे नियोजन. सविस्तर वृत्त. बुलढाणा, मान्सूनच्या आगमनामुळे शेतकरी शेतीच्या तयारीला लागला आहे. लवकरच पेरणी सुरू करण्याच्या तयारीत आहे. शेतकऱ्यांनी पुरेसा पाऊस झाल्याशिवाय पेरणी घाई करू नये, असे आवाहन जिल्हा कृषी अधिकारी श्री ढगेसाहेब यांनी केले आहे. आपल्या प्रत्येक भागात 100 मिलीमीटर पाऊस झाल्याशिवाय शेतकऱ्यांनी पेरणी करू नये. सध्या जिल्ह्यात जूनच्या सरासरीत 50% पाऊस झालेला आहे. 100 मिलीमीटर पाऊस झाल्यास जमिनीमध्ये ओलावा तयार होणार, ज्यामुळे बीज अंकुरण्यासाठी मदत होईल. त्यासाठी शेतकरी बांधवांना पेरणीसाठी घाई करू नका, पुरेसा पाऊस झाला की पेरणीला सुरुवात करा, असे जिल्हा कृषी अधिकारी यांनी सांगितले आहे. बुलढाणा जिल्ह्यामध्ये 7,35,000 हेक्टर इतक्या क्षेत्रावर खरीप पिकाच्या पेरणीचे नियोजन केले आहे. यामध्ये प्रमुख पिके हे कापूस, सोयाबीन आणि तूर हे आहे. सोयाबीनचे 4 लाख हेक्टर क्षेत्र, कापसाचे 1,98,000 हेक्टर क्षेत्र व तूर 85,000 हेक्टर क्षेत्रावर पेरणीचे नियोजन आहे. या पेरणीसाठी लागणारे बियाणे व खत पुरवठा हा जिल्ह्यात पुरेसा आहे. शेतकऱ्यांनी कुठल्याही एका विशिष्ट खताची मागणी न करता बाजारात असलेले सर्वच बियाणे व खते दर्जेदार आहे. सर्वच प्रकारचे बियाणे, खते व आधुनिक हे वापरणे आवश्यक आहे. आज रोजी जिल्ह्यामध्ये काही ठराविक भागात कापसाची पेरणी ही ज्या ठिकाणी संरक्षण सिंचनाची सोय आहे अशा भागामध्ये कापसाची पेरणी केलेली आहे. 100 मिलीमीटरपेक्षा जास्त पाऊस झालेले 4 तालुके आहेत, त्या भागात सोयाबीनची पेरणी झालेली आहे.
पण बुलढाणा जिल्ह्यामध्ये आपण 7,35,000 हेक्टर इतक्या क्षेत्रावर खरीप पेरणीचे नियोजन केलेलं आहे. त्याच्यापैकी प्रमुख पिकं जी आहेत आपल्याकडे ती सोयाबीन, कापूस आणि तूर ही आहेत. सोयाबीनचं साधारणतः 4 लाख हेक्टर इतकं क्षेत्र, कापसाचं 1,98,000 क्षेत्र आणि तूर 85,000 हेक्टर इतक्या क्षेत्रावर पेरणीचे नियोजन आहे. आणि या सर्व पेरणीसाठी लागणारं बियाणं आणि खतं याचा पुरेसा साठा तो जिल्ह्यामध्ये आपण करून ठेवलेला आहे. शेतकऱ्यांनी कुठल्याही एका विशिष्ट वाणाचं किंवा एका विशिष्ट खताची मागणी न करता बाजारात सर्वच खतं आणि बियाणं ही दर्जेदार असल्यामुळं सर्वच प्रकारच्या खतं किंवा बियाणे किंवा आधुनिक जे आहे ती वापरणं आवश्यक आहे. जिल्ह्यामध्ये आजपर्यंत सरासरीच्या जूनच्या सरासरीच्या 50% इतका पाऊस झालेला आहे. 100 मिलीमीटर पाऊस आपल्या गावात किंवा आपल्या महसूल मंडळात झाल्याशिवाय शेतकरी बांधवांनी पेरणीसाठी जाऊ नये, जेणेकरून जमिनीमध्ये 2 ते 3 इंचाचा ओलावा निर्माण होऊन ते बीज अंकुरण्यासाठी त्याची मदत होईल. त्यामुळे घाई न करता पुरेसा पाऊस झाल्यानंतरच पेरणी करावी. आज रोजी जिल्ह्यामध्ये काही ठराविक भागामध्ये कापसाची पेरणी जी आहे, ज्या ठिकाणी संरक्षित सिंचनाची सोय आहे अशा ठिकाणी शेतकरी बांधवांनी कापसाचीही पेरणी केलेली आहे. आणि 100 मिलीमीटरपेक्षा जास्त पाऊस झालेले 4 तालुके आहेत, त्या तालुक्यामध्ये सुद्धा शेतकरी बांधवांनी आता सोयाबीनच्या पेरणीची सुरुवात केलेली आहे.